मी सध्या आहे पुणे महानगरपालिकेच्या समोर आणि आज आहे आंतरराष्ट्रीय शौचालय दिवस आणि त्या ह्या दिवसानिमित्त आज पुणे महानगरपालिकेसमोर एक आगळं वेगळं आंदोलन सुरू आहे. स्वच्छ शौचालयासाठी इथं आंदोलन सुरू आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो,
चक्क इथं आंदोलन करते, शौचालयाचा भांडा घेऊन इथं आंदोलन करत आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण त्यांच्याकडनं. भाऊ, चक्क आज भांडा भांडा घेऊन तुमचं आंदोलन इथं सुरू आहे स्वच्छ शौचालयासाठी, काय सांगाल?
आज आंतरराष्ट्रीय शौचालय दिन आहे, पण आम्ही गेले अनेक वर्ष प्रशासनाला, पालिकेला पत्र व्यवहार करतोय की आमच्या इथले शौचालय दुरुस्त करा, ड्रेनेज लाईन दुरुस्त करा, पण प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करते. म्हणून आम्ही आज आंतरराष्ट्रीय शौचालय दिनाच्या निमित्त पाणी पुणे पालिका अधिकाऱ्यांना, प्रशासनाला हे भांड भेट म्हणून देणार आहे. कारण अनेक वर्षापूर्वी असा आदेश निघाला होता की पालिका अधिकाऱ्यांनी सरकारी शौचालय जे आहेत, सुलभ शौचालय, त्याच्यामध्ये जाऊन पाहणी केली पाहिजे आणि जे खराब असतील त्यांना दुरुस्त केलं पाहिजे. समजा कडी कोंडा आहे, त्याच्यामध्ये कडी कोंड्याचा पण सुद्धा उल्लेख आहे की तो जरी नसेल तरी तो लावला पाहिजे. पण आज अशी परिस्थिती आहे की चार कोटीचे चार, एक एक कोटीचे चार टॉयलेट आपल्या पुणे शहरामध्ये लावलेले आहेत, पुणे भागामध्ये. त्याच्यापैकी एक टॉयलेट फिनिक्स मार्केटच्या इथे लावलेलं आहे. एक एक कोटीचे टॉयलेट याच्या कशासाठी पाहिजे? जर तुमच्याकडे आधीचेच टॉयलेट आहे, आधीचेच शौचालय, ते जर तुम्ही दुरुस्त करत नसतील तर तुम्ही अजून नवीन शौचालयामध्ये का खर्च करताय, असा माझा प्रश्न आहे.
तुमच्या भागात, तुमच्या वस्त्यांमध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी शौचालयाच्या पाहणीसाठी येतात का?
आमच्या भागामध्ये विश्रांतवाडी येरवडा भागामध्ये पालिका पालिका अधिकारी शौचालयाची पाहणी करत नाहीये, कारण अत्यंत दुरावस्था आहे. श्रमिक वसाहतमध्ये शौचालयाचे पाईप फुटलेले आहेत. एकशे अकरा विश्रांतवाडीमध्ये शौचालयाचा ड्रेनेजचा पाईप फुटलाय, त्याच्यामध्ये शौचालय जर गेले महिला तर ते पाणी बाहेर येते शौचालयाचं. अत्यंत दुरावस्था आहे. कुठं फरशा फुटलेल्या आहेत, दुर्गंधी येते, पण कुठं दुरुस्ती नाही.
या संदर्भात तुम्ही पुणे महानगरपालिकेला तक्रार केलेली आहे का?
हो, आम्ही लेखी तक्रार केली होती, पण त्याच्यावरती कुणी लक्ष नाही दिलं. म्हणून आज ही आंदोलनाची परिस्थिती शौचालय दिनानिमित्त आम्ही पुणे महानगरपालिकेला हे भांड भेट म्हणून देणार आहे.
एवढे आता किती कित्येक वर्ष, नऊ वर्षानंतर पुणे महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, तर एवढे एवढे दिवस तर आता जनसेवक म्हणा, नगरसेवक म्हणा, ह्यांचं तिथं काहीच हे नव्हतं, त्यांच्याकडे पॉवर्स नव्हत्या, थोडक्यात असं म्हणूयात. सगळं पॉवर्स हे प्रशासनाकडे होते, अधिकाऱ्यांकडे होते.
प्रशासनाकडे
जिथं एवढं दुर्लक्ष झालेलं आहे, आता जेव्हा प्रचारासाठी म्हणा, जेव्हा घरात डोर टू डोर प्रचार होणार आहे, तेव्हा तुम्ही हे सगळी परिस्थिती त्यांना दाखवून देणार का?
ही डोर टू डोर प्रचार होणारच आहे, पण नागरिक येणाऱ्या नेत्याला, येणाऱ्या कार्यकर्त्याला शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रशासन सपशेल फेल झालेली आहे. जेव्हा प्रशासन